नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. तर आम्ही सहा मित्र होतो मित्रांनो. तर सहा जण आम्ही रात्रीच्या बारा वाजता प्लॅनिंग केलं आम्ही हरिहरगड ट्रॅकिंगचं आणि सर्वांचं लग्न वगैरे झालेलं आहे. तर रात्रीच्या बारा वाजता बसलो आम्ही, प्लॅनिंग झालं आणि जायचं ठरलं आमचं मित्रांनो. जायचं ठरलं तर प्रत्येकजण आपापल्या घरी गेले, कपडे घेतले आणि एक ठिकाणी ठरलं होतं आमचं का त्या ठिकाणी येऊन अं, जमायचं आणि तिथून पुढं आपलं प्रवासाला सुरुवात करायची. तर त्याच्यातले दोन बायकोचे बैल ते काय आलेच नाही, घरी गेले, फोन स्विच ऑफ केले आणि झोपून गेले. तर आम्ही ते चौघ जण उरलो. त्यानंतर आम्ही चौघांनी ठरवलं की आता काय कॅन्सल करायचा नाही प्लॅन, कारण आम्ही दोन ते तीन महिन्यापासून प्लॅन आमचा कॅन्सल होत होता. त्यामुळे आम्ही चौघच निघलो फिरण्यासाठी. आणि पहिल्यांदा एक वाजले आम्हाला तिथून निघता निघता. मित्रांना त्या दोन बायकाच्या बैलांना फोन केला, पण त्यांनी काही फोन उचलले नाही आणि ते झोपून गेले. तर आम्ही रात्रीचे एक वाजता निघलो मित्रांनो. एक वाजता आम्ही नाशिक हरिहरगडकडं जाण्यासाठी निघलो आणि थोडा सकाळ झाल्यानंतर पूर्ण रात्रभर चाललो आम्ही, गाडी चालवली, कारण तिथून बरंच अंतर होतं. आणि सकाळच्या पारचा व्ह्यू असा होता मित्रांनो, एकदम मस्त फ्रेश वातावरण, पाऊस थोडा थोडा चालू होता आणि त्या पावसाची मजा घेत आम्ही गप्पा मारत एक ठिकाणी थांबलो. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता एकदम मस्त असं वातावरण होतं. सकाळच्या पारी एन्जॉय, गाडीतून उतरलो आम्ही, थोड्या वेळ या ठिकाणी वेळ घालवला आणि गप्पा छप्पा मारून थोडं नाश्ता वगैरे केला आणि निघालो. तर पुढं आम्हाला या महिला दिसल्या, डोक्यावरती हांडे घेऊन पाणी पिण्याचं पाणी घेऊन चालल्या होत्या. तर मित्रांनो, अजून पण आपल्या महाराष्ट्रामध्ये असे हंडा घेऊन पाण्याची अवस्था पाहू शकता या राजकारण्यांचं कसं असतं. आणि ह्या गोष्टीवरती थोडी चर्चा करून आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यावरती मित्रांनो थोडे या ठिकाणी आम्ही खाण्यासाठी काहीतरी घ्यायला एका दुकानात थांबलो आणि तिथून वेफर्स, कुरकुरे, बिस्कुट घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तिथून पुढे मित्रांनो पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो. तर मस्त कुरकुरे, वेफर्स, बिस्कुट आणि चहा घेतला होता. तो चहा पिता पिता हा साईडचा निसर्ग आम्ही पाहत होतो. एवढं छान पद्धतीने आणि एवढं सुंदर असं निसर्गाचं चित्र आणि पुढं धुकं पाहू शकता मित्रांनो, एवढं छान धुकं आणि एवढं सकाळच्या पारचं वातावरण एवढं भारी होतं पाहण्यासाठी, एकदम म्हणजे असं मस्त होतं. तर असाच प्रवास करत करत गप्पा मारत मारत त्या दोन बायकोच्या बैलांना नावं ठेवत ठेवत का आले नाही ते त्याविषयी थोडी चर्चा केली आणि पुढचा प्रवास आमचा चालला होता. तर त्या दोन बायकोच्या बैलांना आम्ही नक्की मिस केलं, भरपूर मिस केलं. आणि पुढचा प्रवास आमचा चालू असताना एक ठिकाणी इथं अजून एक महिला आम्हाला दिसली, कारण ह्या ठिकाणी मला वाटते का पाण्याची सोय नाही इकडं काही आणि पिण्याचं पाणी लांबून लांबून ही त्याल्या महिला डोक्यावरती हंडे घेऊन पाणी घेऊन येतात. तर ह्या गोष्टीकडे नक्कीच जे आहेत राजकारणी म्हणा किंवा अजून सामाजिक कामं करणारे लोक यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि हे विषय चर्चा करता करता आम्ही पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आम्ही ट्रॅकिंगला सुरुवात केली मित्रांनो. तर सुरुवात केल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा आम्हाला कोणता देव तर माहीत नाही, त्याचं दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो. तर ट्रॅकिंगसाठी काय काय पाहिजे काय काय नाही हे आम्हाला काही माहीत नव्हतं. रात्रीच्या बारा वाजता आम्ही दोन ड्रेस बॅगीमध्ये टाकून आम्ही पुढे निघालो. बुटं पण हे दोन होते, लाल शर्टावाला दिसतोय तो त्याचा त्याला माहीत होतं, त्याने ट्रॅकिंग केलेली आधी. आमच्या ट्रॅकिंगचा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे आमच्याकडे काही गोष्टींचा अभाव होता. आम्ही पाहू शकता आमचे आणि हा जो आहे मुलगा हा आपल्या पूर्ण तयारीनिशी आलेला होता, त्याने आम्हाला काही सांगितलं नाही. आणि असंच व्हिडिओ बनवत बनवत गप्पा मारत मारत आम्ही वरती चाललो होतो. आणि या ठिकाणी भरपूर असा मोठा जोक झालता, इथं आम्ही भरपूर हसलो आणि थोडा आराम करून पुढच्या प्रवासाला पुन्हा चालू केलं. आणि ट्रॅकिंग भरपूर हार्ड होती मित्रांनो. हरिहरगड जर पाहिलं तुम्ही तर सुरुवात करतापासून तर शेवटच्या टोकापर्यंत एवढा चढाई आणि एवढा त्रास होतो मित्रांनो. या ठिकाणी दमलेले आहेत आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एन्जॉय करत करत आम्ही वरती चाललो होतो. आणि जसं जसं आम्ही पुढे जात होतो तसं तसा ट्रॅक हार्ड होत होता. तर काही ठिकाणी थोडं सपाट होतं, पण भरपूर म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के पूर्ण चढाईच होती. आणि अशा पद्धतीने अर्ध्यापर्यंत आम्ही अर्धा ट्रॅक झाला होता आमचा मित्रांनो. आणि बऱ्यापैकी थकलेलो होतो, बोलण्याच्या मनस्थितीत कोणीच नव्हतं, फक्त आमचे व्हिडिओग्राफर व्हिडिओ बनवत होते कशा पद्धतीने ट्रॅक चाललाय, कशा पद्धतीने चढतोय आम्ही. आणि जे ट्रॅक करून पाठीमागे आलेले ते पण आमच्या आधी गेलेले होते. आम्ही आम्हाला वाटलं की आम्हीच सर्वात आधी आलो, पण आमच्या आधी जाऊन पण रिटर्न येणारे पण होते. आणि खऱ्या अर्थाने मित्रांनो ट्रॅकिंगची खरी जर मजा घ्यायची असेल तर या ठिकाणी पाहू शकता खरी चढाई इथूनच होती आणि इथूनच आम्ही सुरुवात केली होती. आणि एकदम खडी चढाई म्हटलं तरी पाहू शकता तुम्ही, इथं सरळ वरती चढावं लागतंय. आणि एका साईडने तुम्ही असं नाही का दोन्ही साईडने एक जर चढत असेल तर दुसरा माणूस येऊ शकत नाही. आणि अशा ठिकाणी सुद्धा आमचा मित्र व्हिडिओ बनवतोय, त्याला मात्र तोफांची सलामी दिलीच पाहिजे. आणि व्हिडिओ बनवता बनवता वरती चढत होतो आम्ही आणि भरपूर अशी भीती पण वाटत होती मित्रांनो. पहिलाच ट्रॅकिंग होता आमचा, पहिल्यांदा ट्रॅकिंग करायला आलतो आणि एवढा हार्ड ट्रॅकिंगचं निवडला होता मुलं मित्रांनी आमच्या. आणि तो निवडता निवडता काहीतरी थोड्या गप्पा छप्पा मारत मारत आम्ही तो जी सगळ्यात अवघड आणि ट्रॅकरची परीक्षा पाहणारा जर कोणता जर ट्रॅक असेल तर हा हरिहरगड. आणि हरिहरगडावरील सगळ्यात जो आता पाहताय तुम्ही हा सगळ्यात हार्ड ट्रॅक म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण त्या ठिकाणी जर तुम्ही गेले तर नक्कीच काही मुलं त्या ठिकाणाहून पाठीमागे जातात, पण आम्ही ते केलं नाही. आम्ही पूर्ण ट्रॅक करायचा ठरवूनच आलो होतो. आणि या ठिकाणी पाहू शकता एकदम तुम्हाला असं वाकून चालावं लागतं, इथं पूर्ण हाईट नाही, एकदम व्यवस्थित डोक्याला लागल ह्या हिशोबाने. इथं पाहू शकता वरून येणारी मुलं साईडला थांबल्यात, आम्ही खालून चाललोय. चढाई असल्यामुळे त्यांनी आम्हाला साईड दिली आणि आम्हाला ते म्हटले का तुम्ही वरती जा. या ठिकाणी पूर्ण खाली खोल दरी आहे, भरपूर मोठी, इथं जर पडलं तर माणूस गावू शकत नाही. आणि पुढचा प्रवास सावकाश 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 आम्ही चालू केला मित्रांनो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही चहा, बिस्किट आणि नमकीन खाण्यासाठी थोडी विश्रांती घेतली. आणि एकदाच आम्ही त्या याच्यावरती पोहोचलो आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय च्या घोषणा करून आम्ही पुन्हा परतीच्या मार्गाला लागलो मित्रांनो. आणि पुन्हा चढताना जेवढा तुम्हाला भीती वाटत नाही मित्रांनो, तेवढी त्याच्यापेक्षा जास्त हार्ड हा ट्रॅक उतरण्या उतरताना आहे आणि उतरताना एवढं सांभाळून उतरावं लागतं मित्रांनो. तर एक कोणी पण जर हरिहरगड नाशिकला ट्रॅकिंगला जाणार असेल तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुटं, चांगल्या ग्रीपची बुटं जर असेल तरच ट्रॅकिंगला जा, नाहीतर जाऊ नका. आम्ही जी चूक केली, चप्पल घालून गेलतो आम्ही आणि ती चप्पल घालून गेल्यानंतर पाहू शकता माझ्या पायामध्ये चप्पल आहे, माझ्या मित्राच्या पाठीमागे पायामध्ये बूट आहे. पण आम्ही जी चप्पल घालून गेलतो ही चूक तुम्ही करू नका. जर पाय बी जर घसरला तर या ठिकाणी तुम्हाला काही चान्स नाही वाचण्याचा म्हणा किंवा कशाचा. तर ह्या ठिकाणी तुम्हाला बूटच पाहिजे आणि बुटाचं चांगलं ग्रीप असेल तर ती बूट वापरा. पाहू शकता मित्रांनो किती हार्ड आहे उतरताना, तुम्हाला एक एक पाऊल किती लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक टाकावं लागतं. पण कसली काही भीती आमच्या मनात नव्हती किंवा काय नव्हतं. आम्ही तिथून चढून गेलो होतो, उतरताना आम्हाला काही एवढी भीती वाटली नाही. आणि उतरताना सुद्धा चांगल्या पद्धतीची सोय या ठिकाणी आहे, तुम्ही हाताने पकडून किंवा अशा पद्धतीने उतरू शकता. आणि आमचे मित्र आम्ही चौघजण गेलो होतो, चांगल्या पद्धतीने व्यवस्थित पुन्हा उतरता पुन्हा उतरलो आम्ही व्यवस्थित. आणि जो अनुभव होता मित्रांनो एकदम भन्नाट आणि सॉलिड होता. तर ह्यो अनुभव अनुभवण्यासाठी आम्ही ते दोन जे बायकोची बैल होते त्या बायकोच्या बैलांना आम्हाला आणायचं होतं आणि ते काय आले नाही मित्रांनो. शेवटी कसं आहे, आपण त्यांना आपण फोर्स करू शकतो, पण यायचं का नाही यायचं ते प्रत्येकाच्या मनावरती असतं. आता आम्ही या ठिकाणी भरपूर असा आनंद घेतला मित्रांनो ट्रॅकिंगचा. आणि इथं पाहू शकता बजरंगबलीचं दर्शन पण झालं आपल्याला. आणि अजून एका ठिकाणी खाली उतरताना आपल्याला अजून एक ठिकाणी बजरंगबलीचं दोन ठिकाणी दर्शन झालं होतं. आणि रिमझिम रिमझिम पाऊस पडतच होता मित्रांनो. पावसाचं काय पाऊस थांबला नव्हता आणि पूर्ण आमचा ट्रॅक चालू केल्यापासून वरती जाऊन पुन्हा खाली येईपर्यंत पाऊस हा कंटिन्यू चालू होता. आणि ते पाऊस चालू असल्यामुळे जो आनंद आम्हाला ट्रॅकिंगचा घेता आला एकदम मस्त. आणि हे पाहू शकता मित्रांनो, इथं तुम्हाला एकदम जबाबदारीने आणि सांभाळूनच उतरावं लागतं. घाई गडबड कोणतीही चालत नाही आणि एकदम शांत आणि व्यवस्थित इथून उतरावं लागतं. इथं जर घाई गडबड जर केली तुम्ही तर तुमच्या जीवाला पण धोका होऊ शकतो. तर ट्रॅकिंग करताना ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि जो आम्हाला अनुभव आला पहिल्या ट्रॅकिंगमध्येच, कशा पद्धतीने आपण ट्रॅकिंगला गेलं पाहिजे, कशा पद्धतीने वरचं गेलं पाहिजे किंवा चाललं पाहिजे, उतरताना कसं उतरलं पाहिजे, या सर्व गोष्टीचा अनुभव आम्हाला आला. आणि या ठिकाणी पहा, आम्ही चौघजण आहेत आणि चौघांनी मस्त असा एन्जॉय घेऊन खाली उतरण्याच्या याला आलो. खाली उतरत असताना आम्हाला एक थोडा पाऊस कमी झाला त्या ठिकाणी आणि पाऊस कमी झाल्यावरती मग आम्ही आणि या ठिकाणी पाहू शकता एवढी छोटी छोटी मुलं पण आम्हाला भेटली. एक मुलगी होती मित्रांनो, पहा पाच ते सहा सात आठ वर्षाची मुलगी असेल आणि नऊ ते दहा वर्षाचा मुलगा. एवढी छोटी छोटी मुलांना सुद्धा पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले फिरवण्यासाठी ते जे त्यांचे आई वडील आहेत मित्रांनो, ते त्यांना एवढ्या लहान वयात जर त्यांना ही शिकवून देतात तर नक्कीच त्या आई वडिलांना सलाम केला पाहिजे आपण. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तर त्या आईवडिलांना माझा मानाचा मुजरा आहे. आणि पुढं आम्ही ट्रॅक उतरत असताना हा सपाट भाग लागला इथे मित्रांनो आणि छान वाटलं आम्हाला. एवढा ग ट्रॅक चढून, एवढा गड उंचावरचा चढून आम्ही पूर्ण केला, त्याचा आनंद तर वेगळा होताच मित्रांनो. आणि भरपूर असा एन्जॉय म्हणताल तर तुम्हाला जर खरंच एन्जॉय करायचा असेल तर हरिहर गड नाशिक या ठिकाणी जा आणि तो स्वतः तुम्ही ज्यावेळेस जासाल त्याच वेळेस तुम्हाला खरा अनुभव घेता येईल. हा व्ह्यू पॉईंट आहे मित्रांनो, इथून तुम्ही वरती पण पाहू शकता हरिहरगड आणि खाली पण तुम्ही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे करू शकता. त्या ठिकाणी आम्ही थोडं व्ह्यू पाहिला आणि पुढच्या प्रवासाला निघालो खाली उतरण्यासाठी. तर या ठिकाणी माझ्या अंगावरती चिखल उडवला माझ्या मित्राने पाठीमागून आणि तो हसत होता. तर त्याला मी सांगितलं, बाबा उडू नको चिखल बिखल काही, आपल्याला खाली जाऊन पुन्हा आंघोळीला पाणी भेटतं नाही भेटतं. तर मित्रांनो असंच गप्पा छप्पा मारत मज्जा मस्करी करत आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो खाली उतरण्यासाठी. आणि पाहू शकता इथं चिखल होता, पाऊस चालू होता, तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो पाऊस चालू होता आणि पावसात ट्रॅकिंग ही एकदम छान आणि मस्त झाली. आमचं म्हणजे सगळे मित्र म्हणत होते. आणि या ठिकाणी मित्रांनो आम्ही आलो आणि धबधब्याच्या पाण्याखाली आंघोळ करण्याचा आमचा मोह काही थांबला नाही. आम्ही त्या ठिकाणी गेलो मस्त, अजून पण फॅमिली त्या ठिकाणी होत्या, त्यांनी पण त्यांचा पण एन्जॉय चालू होता. आम्ही पण आमच्या पद्धतीने बॅचलर मुलांनी एन्जॉय केला आणि भरपूर असा एन्जॉय करून या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो.
पाणी इतकं जोर जोरात पडत होतं, हवेचा वेग जास्त होता, त्यामुळे पाण्याचं स्पीड जास्त आहे, डोक्याला म्हणा किंवा अजून जास्त पाणी लागायचं. आणि मस्त एन्जॉय करून आम्ही या ठिकाणी छान असा अन-, अनुभव आन-, आनंद घेतला आम्ही या ठिकाणी आणि धबधब्याखाली आंघोळीचा आनंद घेतला मित्रांनो. एकदम असं काही नव्हतं का पहिल्यांदाच आम्ही धबधब्याखाली गेलो, याच्या आधी भरपूर वेळा गेलतो, पण ट्रॅकिंग करून जो काही आपला शिनभाग होता किंवा जे थकलेलं शरीर होतं ते या ठिकाणी येऊन मस्त आंघोळीने यांनी म्हणा किंवा एकदम व्यवस्थित एन्जॉय करून आम्ही तो थकवा दूर केला. आणि या ठिकाणी मला खाली उतरायचं, चढायला तर मी चढलो, पण उतरायला मला हे अंदाज आहे ना. आणि मित्रांनी मला सांगितलं की या ठिकाणी पाय देऊन तू खाली उतर व्यवस्थित. तर अशा ठिकाणी मित्रांनो एकदम व्यवस्थित ध्यान देऊन आपण उतरलं पाहिजे किंवा चढलं पाहिजे, नाहीतर आपल्याला दुखापत होऊ शकते. आणि सगळ्यात मोठी चूक झाली ती आमची मित्रांनो, आम्ही चप्पल घालून ट्रेकिंगला गेलतो. चप्पल घालून ट्रेकिंगला जाऊ नका, ग्रीपची बुटं वापरा, कारण अशा ठिकाणी शेवाळ असतं आणि शेवाळावरती जर तुम्ही चप्पल घालून जर गेले तर नक्की तुमचा पाय वगैरे घसरत असतो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो भरपूर एन्जॉय करून आम्ही परतीच्या मार्गाला निघलो आणि मस्त असा एन्जॉय केला मित्रांनो. तर कुणाला जर जायचं असेल तर नक्की हरिहरगडला जायचं असेल तर आपण ट्रेकिंगसाठी जे सामान लागतं ते सगळं घेऊन जा. आणि थांबू मित्रांनो आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान, धन्यवाद.